हे बघा, हे होल दिसतं ना, यामध्ये बघा.
हा, त्याच्यामध्ये फोटो काढ.
मी ठेवते ना.
सगळ्या गाड्या एका मग उभ्याच ठेवलेल्या. सिग्नलवर आहे आपली.
मेलं तेव्हाच ते केस खाली, केस खाली झाले का समजून जायला जायचं की शिकार मेली.
हा, मिळाली आहे.
हा, नाही तर केस पूर्ण उभे असतात तर समजून चालायचं शिकार जिवंत आहे. तर जंगलात कोणते प्राणी कोणाचे झाले नाही, पण वाघाची वयमर्यादा असते जंगलात 14 ते 16 वर्ष.
ऐकलं. बरोबर. बरोबर.
10 वर्षानंतर त्यांचे दात पडणं सुरू होतं. जंगलातले प्राणी खूप चपळ असतात, त्यांना शिकार मिळत नाही.
बरोबर.
आणि दुसरं मेल टायगर क्षेत्रासाठी फायटिंग करायला तयार असतं. ते जे म्हातारे वाघ असतं ना, असं जंगल सोडत सोडत, एरिया सोडत सोडत गावाशेजारी येतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
गावाशेजारी पाळीव प्राणी झाले, गाई म्हैसी मारून खातं, बकरी वगैरे.
बरोबर. हा,
हा, आणि आमच्याकडे जास्तीत जास्त आदिवासी लोक आहेत.
बरोबर.
त्यांना किती काही पॉस वॉशरूम द्या तुम्ही, तिथे बाथरूम हा संडासाला जाणार नाही बाहेरकडे.
बरोबर.
बाहेर जाऊन बसतात ते. असं बसलेले प्राणी अगर वाघाला दिसलं की त्यांना वाटतं छोटं प्राणी आहे, तेव्हा वाघ पकडून घेतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा, बाकीच्या जंगलात आदमखोर वाघ राहत नाही. ते म्हातारे झाल्यानंतर शिकार मिळत नाही, धावू शकत नाही, तेव्हा असं प्रॉब्लेम होतं.
हा.
आणि केसेस जे होतात ना, ताडोब्याला वाघाने माणसाला मारलं, हे हे काय करतात, बाहेर जाऊन बसतात ना असं ओपन मध्ये डब्बं घेऊन, तेव्हा ते केसेस होतं.
हा. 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 हा.
माणसाचे एकदा मांस लागले की खूप आदमखोर होतो वाघ.
हा.
वाघ कधीच खून पित नाही, फक्त मांस खातो. लोकांना वाटतं की खून पितो वाघ. मेल टायगरची कधीच गुफा नसतं, फिमेलची पण नसतं. फक्त 3 ते 4 महिन्यापर्यंत पिल्ले ठेवतो गुफेमध्ये, त्यानंतर बाहेर काढतात त्यांना.
अच्छा.
एरिया असतो, क्षेत्र.
अच्छा.
हा, इथे वॉशरूम वगैरे जर असं असेल तर जाता येतं. इंडिया गेट आहे, त्याच्या समोर पूर्ण पाकिस्तान गेट निघत.
<laughs>
हे बघा, हे थंड असतं बांबू. अशा ठिकाणी वाघीण आपले पिल्ले लपवून ठेवतो आणि मेल टायगर हे उन्हाळ्यात बसून असतात.
अच्छा.
ऍक्च्युली हे त्यांची एसी आहे.
एसी आहे.
बघा, तिथे आल्यानंतर टेम्परेचर कमी झालं.
झालं ना?
तसं आपल्या इथे पूर्ण टिकूड आहे 70%.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये टिकूडसाठी फेमस आहे महाराष्ट्र.
हम्म.
वाढला बघा.
हा?
वरचा हे 65% होता.
का
हा, टिकून नाही का? हा मग 65 होता.
पुरा
वाटतं.
ब्रांचेसला विचारून त्यांनी सगळं.
त्यांना काय अडचण नाही का?
नाही, नाहीच आहे तसं अडचण हर कामात आहे, पण आता काय करेल, सर्व ते विचार केला तर मग
ड्युटी आहे शेवटी.
सांगतो मग.
वाघाने केलेली शिकार, वाघाची विष्ठा जमा गोळा करणं, वाघानं काय मारलं, वाघाचे जास्तीत जास्त काय खातो वगैरे ते माहिती घेण्याकरिता ते जमा करतात ते गोळा.
हम्म. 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 माहिती माहिती जमा करतो.
किती रेकॉर्ड करतो.
आणि एवढं घनदाट जंगल आहे, असं घनदाट जंगल कुठेच मिळणार नाही महाराष्ट्रात.
असं
हा, इथे वाघ मिळाल्यानंतर आपण काहीच करणार नाही.
नाही,
वाघाला जायला ऑप्शन नाही, आपल्याला जायला ऑप्शन नाही.
बरोबर आहे.
दोन दोन हात होईलच नंतर.
अरे.
बघा ना सर, किती घनदाट आहे.
हो.
वाण्याला दिसला तर इथे वाघ.
तुम्हाला बोर्ड मिळाली मे 26 तारखेला मागच्या महिन्यात. मी बघतो कोणाचं कडवणचे. आता आलं कडवणचे ग्लास पॅक होता तर चांगलं झालं.
अच्छा.
कधी इथे रिस्कलीच्या वाघ मिळणं म्हणजे भीती वाटणार त्या पर्यटकाला.
हो.
आपल्याला माहिती नाही, आपण थोडेफार सेफ आहोत, वाघ समोर आहोत.
हा.
हे झाड बघ ना किती उंच आहे.
काय
फॅमिली घेऊन ताडोबा. ताडोबाला पोरं घेऊन. हा? का म्हणतो? रिस्की आहे मग खायलाच प्राणी.